समर्थ सद्गुरु श्रीराम महाराज यांचा एकोणसत्तरावा वाढदिवस संपन्न. श्रीराम महाराज यांचा जन्म कार्तिक वद्य षष्ठीस दिनांक पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे चौपन्न रोजी सातारा जिल्ह्यातील फलटण या गावी झाला. महाराजांचे शालेय शिक्षण हिंगणे या गावी सुरू होऊन पुढे गोंदवले, कोल्हापूर, मुंबई, धारवाड, पुण्यापर्यंत त्यांचा शिक्षणासाठीचा प्रवास झाला. सद्गुरूंच्या आशीर्वादाने महाराजांनी गृहस्थाश्रमाचा स्वीकार केला. महाराजांच्या गुरुपत्नीचे नाव सौ जानकीदेवी असून भक्तमंडळी त्यांना आईसाहेब असे संबोधतात. आश्रमात होणारे रोजचे अन्नदान अनुष्ठान, सर्व उत्सव भक्तांचे वास्तव्य, सोयीसुविधा, गोशाळा या सर्व गोष्टींकडे आईसाहेबांचे बारकाईने लक्ष असते. आईसाहेबांची साधनाही फार मोठी आहे. आश्रमातल्या प्रत्येक कार्यात त्या सदैव तत्पर असतात. News eighteen परिवर्तनसाठी प्रतिनिधी बाळ lonandकर, बडवाह.
श्रीराम समर्थ. सद्गुरू श्री श्रीराम महाराज संस्थान बडवाह इथे श्री श्रीराम महाराजांचं वास्तव्य राहिलेलं हे ठिकाण आहे. महाराज ह्या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली आलेले होते. महाराजांनी ह्या ठिकाणी अगदी छोट्याशा एका खोलीपासून सुरुवात करून हा वटवृक्ष उभा राहिलेला आहे. आज जो आपण पाहताय त्या छोट्याशा वटर वडाच्या झाडाचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि महाराजांचं महाराज देहात असल्यापासून म्हणजे ते महाराज देहात असतानापासून महाराजांचा जन्मोत्सव आपण सुरू केलेला आहे. दरवर्षी ह्या म नोव्हेंबरच्या काळामध्ये आपण तिथीप्रमाणे षष्टीला महाराजांचा कार्यक्रम हा जन्मोत्सव म्हणून मनवतो आणि महाराजांनी सांगितल्याप्रमाणे हा नवरात्र उत्सव मनवला जातो. तर नऊ दिवसाचा हा पूर्ण कार्यक्रम असतो. नऊ दिवसामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम जसे की स प्रवचन, कीर्तन ह्या प्रकारातले कार्यक्रम होतात आणि तेरा कोटी रामनाम जपसुद्धा ह्या नऊ दिवसामध्ये पूर्ण केला जातो. शेवटचा दिवस हा महाराजांचा जन्मदिवस म्हणून जन्मोत्सव हा मनवला जातो. सकाळी महाराजांचा महाअभिषेक होतो. त्यानंतर संध्याकाळी महाराजांचा जो जन्म वेळ आहे आठ वाजेची, त्यावेळेस महाराजांचा पाळणा सजवून पाळणा केला जातो आणि त्यानंतर मग आरती करून ह्या कार्यक्रमाची आतिषबाजीने सांगता होते. ह्या कार्यक्रमामध्ये विविध गावांमधून खूप मोठ्या प्रमाणावर भक्त येतात. महाराष्ट्रातून, मध्य प्रदेशातून, बऱ्याच आणि कर्नाटकातसुद्धा महाराजांचे भक्त आहेत. ते सगळे भक्त ह्या ठिकाणी जमा होऊन मोठ्या उत्साहामध्ये महाराजांचा जन्मोत्सव हा साजरा करतात. जसा महाराज देहात असताना सगुणात जसा उत्सव साजरा होत होता त्याच प्रपा प्रकारचा हा उत्सव महाराज निर्गुणात असतानासुद्धा आम्ही सगळे भक्त मिळून साजरा करतो आहे आणि हे सगळं महाराजच आमच्याकडून करून घेतात आहे. आणि ह्या नामोत्सवामध्ये सॉरी जन्मोत्सवामध्ये नामोत्सवसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असतो आणि महाराजांनी दिलेल्या प्रेरणेनेच ह्या नामोत्सवाची सांगता आम्ही सगळे भक्त करतो. श्रीराम समर्थ. सद्गुरुनाथ महाराज की जय.